गोंदियाचे पालकमंत्री राजकुमार बडोले यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांनी देहदानाचा संकल्प केलाय. पीपल्स रुरल एन्व्हायरमेंट मुव्हमेंट आणि वैद्यकीय महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानं बडोलेंच्या 55व्या वाढदिवसानिमित्त देहदान संकल्प मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यात बडोलेंसह त्यांच्या 35 कार्यकर्त्यांनी अवयवदान आणि देहदान करण्यासाठी नोंदणी केली आहे. उस्मानाबादमधील बोगस डॉक्टरांचं प्रकरण ताजं असतानाच आता लातूरमध्ये देखील असाच धक्कादायक प्रकार समोर आलाय. डॉक्टरनं पाठवल्याचं सांगून सहाय्यकानं कॅन्सर पीडित महिलेच्या जीवाशी खेळ केला. तब्बल 11 महिने या सहाय्यकानं उपचार करत या महिलेला 4 लाखांचा गंडा घातलाय. प्रकृती अधिकच बिघडल्यानं या महिलेनं दुसऱ्या डॉक्टरकडे तपासणी केली तेव्हा सगळा प्रकार समोर आला. नागपुरातील सेंट्रल बँक ऑफ इंडियात असिस्टंट मॅनेजर असलेल्या वृषाली हावरे यांनी गळफास लावून आत्महत्या केली आहे. वृषालीच्या आत्महत्येला सासरची मंडळीच जबाबदार असल्याचा आरोप करत तिच्या माहेरच्यांनी गुन्हा दाखल केला आहे. मूळची अमरावतीची असलेली वृषाली लग्नानंतर नागपुरात राहत होती. अभियंता असलेला तिचा नवरा आशुतोष हावरे अनेक दिवस घरातून गायब असायचा असा आरोप वृषालीच्या नातेवाईकांनी केलाय. यावरती होत असलेल्या कलहाला कंटाळूनच वृषालीनं आत्महत्या केल्याचं सांगण्यात येत आहे. पंढरपूर बाजार समितीत पहिल्याच दिवशी बेदाण्याची विक्रमी आवक झाली आहे. जवळपास 1500 टन बेदाणा बाजारात आलाय. त्याला 311 रुपये किलो असा विक्रमी दर मिळालाय. पहिल्याच दिवशी चांगला दर मिळाल्यानं बाजारात उत्साहाचं वातावरण दिसून येतंय. राज्यातील 4 प्रमुख बेदाणा बाजारामध्ये पंढरपूरचा बाजार अव्वल असून इथं सोलापूरसह मराठवाडा आणि कर्नाटकातून देखील बेदाणा विक्रीसाठी येत असतो. नाशिकच्या मध्यवर्ती कारागृहात कैद्यांनी शिपायाला मारहाण केल्याचं समोर येत आहे. शिपाई प्रवीण वाघमारे यांनी भूषण लोंढे आणि सिद्धार्थ साळवे या कैद्यांना बराकींमध्ये जायला सांगितलं. याचाच राग मनात धरून या दोघांनी वाघमारेंना शिवीगाळ करत मारहाण केली. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहमदनगरमध्ये शिवसेना आणि काँग्रेसने केलेल्या आंदोलनाला यश आलंय. काल सेना काँग्रेसनं तूर खरेदी केंद्रासाठी ठिय्या आंदोलन केलं होतं. यामुळे 3 दिवसांपासून बंद असलेलं तूर खरेदी केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तर जिल्हा मार्केटिंग अधिकारी मगरे यांची बदली करण्यात आली आहे. मगरे यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली असून आंदोलकांनी त्यांच्या निलंबनाची मागणी केली आहे. नाशिकच्या महापौर उपमहापौर पदापाठोपाठ स्थायी समिती सदस्य निवडीत देखील भाजपनं बाजी मारली आहे. विरोधकांच्या सर्व दबाव तंत्राला झुगारत विशेष महासभेत 16 पैकी 9 सदस्य नियुक्त करण्यात भाजपला यश आलंय. स्थायी समितीवरती भाजपचे 9, शिवसेनेचे 4, राष्ट्रवादीचा 1, काँग्रेसचा 1, मनसेचा 1 याप्रमाणे सदस्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. सांगलीतल्या कडेगाव तालुक्यातील येतगावमध्ये जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात आठवडी बाजार भरवण्यात आला. शाळेतील इयत्ता पहिली ते चौथीमधील विद्यार्थी आठवडी बाजारामध्ये सहभागी झाले. मुलांना व्यवहार ज्ञान कळायला मदत व्हावी या उद्देशानं आठवडी बाजाराचं आयोजन करण्यात आलं होतं.
मधमाशांच्या हल्ल्यामुळे मुंबई आणि वाराणसीचे कलाकार जखमी झाल्याची घटना मिरजमधल्या बालगंधर्व नाट्यगृहात घडली. नाद तांडव या कार्यक्रमापूर्वी नाट्यगृहाच्या आवारात असलेल्या एका झाडावरचं मधाचं पोळं फुटलं आणि माशांनी थेट आवारात उभ्या असलेल्या कलाकारांवरच हल्ला केला. यामुळे सर्व कलाकार सैरावैरा पळत सुटले, पण काही वेळांनी हे कलाकार नाट्यगृहात परतले आणि जखमी असून देखील नाटकाचा प्रयोगही सादर केला.